जिल्हाधिकारी कार्यालयात तैनात असलेल्या एकोणतीस वर्षीय क्लार्क ईशांत सिंहचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे ईशांतचे आई वडील आधीच वारले होते आणि आता त्यांचा एक एक मुलगाही जग सोडून गेला कुटुंबात फक्त ईशांतची ही एकटीच राहिली आहे त्याला बारा तासात दोनदा हार्ट अटॅक आला मिळालेल्या माहितीनुसार ईशांत सिंह हा कलेक्टर ऑफिसच्या इंग्रजी रेकॉर्ड विभागात क्लर्क म्हणून काम करत होता काही वर्षापूर्वी त्याच्या आईच्या निधनानंतर त्याला नोकरी मिळाली त्याच्या वडिलांचंही आधीच निधन झालं होतं पाच वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं होतं तो त्याच्या पत्नीसोबत कलेक्टर ऑफिसच्या आवारात असलेल्या सरकारी निवासस्थानी राहत होता कुटुंबाने कार्यालयाशी संबंधित लोकांनी सांगितलं की रविवारी रात्री दहा वाजताच्या सुमारास ईशांतच्या छातीत खूप दुखू लागलं कुटुंबानी ओळखीच्या लोकांनी त्याला ताबडतोब जवळच्या रुग्णालयात नेलं जिथे प्राथमिक तपासणी ई सी जी आणि काही चाचण्या करण्यात आल्या डॉक्टरांनी त्याला काही वेळ विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आणि घरी पाठवलं सोमवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास ईशांत नेहमीप्रमाणे बाथरूममध्ये गेला त्यानंतर अचानक त्याला पुन्हा छातीत तीव्र वेदना जाणू लागल्या आणि तो तिथेच पडला पडण्याचा आवाज ऐकून त्याची पत्नी ताबडतोब बाथरूमकडे धावली आणि दार वाजवलं पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही घाबरून तिने जवळच्या शेजाऱ्यांना बोलवलं शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा तोडण्यात आला आणि ईशांतला बाहेर काढून ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले ईशांतच्या मृत्यूने सर्वांनाच मोठा धक्का बसला त्याची पत्नी आता घरात एकटीच राहिली आहे जिल्हाधिकारी कार्यालयात काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ईशांत हा अतिशय शांत साधा आणि जबाबदार व्यक्ती होता तो त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडत असे आणि कधीही कोणाशीही मोठ्या आवाजात बोलताना दिसला नाही मित्रांनो आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद